शहादा शहरात मध्यवर्ती भागात नवजात अर्भक आढळल्याने एकच खळबळ. शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सीजवळील एका चहाच्या टपरीपाशी आज सकाळी एक नवजात बालक मृतावस्थेत आढळून आल्याने शहरात मोठी खळबळ उडाली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी काही नागरिकांना पटेल रेसिडेन्सी जवळील चहाच्या टपरीपाशी एक नवजात बालक मृतावस्थेत पडलेले दिसले. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आणि नागरिकांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने आरोग्य विभागाला पाचारण केले. आरोग्य विभागाच्या पथकाने घटनास्थळी येऊन पाहणी केली. दरम्यान हा भाग शहरातील मध्यवर्ती असल्याने बघ्यांची मोठी गर्दी जमली होती, ज्यामुळे वाहतुकीला काही प्रमाणात अडथळा निर्माण झाला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू असून सदर भाग शहरातील मध्यवर्ती असल्याने अनेक सीसीटीव्ही कॅमेरे परिसरात आहेत. पोलीस आजूबाजूच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करत आहेत, जेणेकरून या घटनेमागील सत्य समोर येऊ शकेल. या प्रकरणी अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.